Hello friends, welcome to my channel Prakam creations and recipes. Modak स्पर्धेमध्ये मी ज्यावेळेला भाग घेतला होता, हे बघा किती सुंदर रंगीत मोदक मी इथे बनवले होते. हे बघा किती छान दिसत आहेत. हे चॉकलेटचे मोदक आहेत, पण एक विशेष मोदक म्हणजे मी दुधी भोपळ्याचा वापर करून इथे एक मोदक नवीन प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केला होता. तर इथे परीक्षक आलेले आहेत, त्यांना मी सांगताना हे बघा त्यांनी मला विचारलं होतं की दुधी भोपळ्यापासून तू कसं काय मोदक तयार केलेत. त्यांना पण आश्चर्य वाटलं की दुधी भोपळ्याचं वरचं कवर कसं बनवलं, त्याच्यात काही पीठ वगैरे वापरलं आहे का. तर अशा प्रकारे त्यांनी मला प्रश्न विचारले होते. तर मी इथे त्यांना एक्सप्लेन करत होती की हे कशा प्रकारे मी मोदक बनवलेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी बघायची असेल तर पुढे पूर्णपणे हा व्हिडिओ बघत राहा. तर हे बघा, ही मोदक स्पर्धा होती आमची, त्याच्यामध्ये मला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर इथे मी शुगर फ्री मोदक बनवले होते. तर ज्यांना डायबिटीस आहे किंवा त्यांना गोड खाण्याची इच्छा असते पण खाता येत नाही, आपल्या घरात आजी आजोबा असतात, अशा सगळ्यांसाठी हे मोदक खाता येतील अशा प्रकारे मी हे मोदक बनवलेत, शुगर फ्री आणि हेल्दी मोदक. तर रेसिपी बघूया आता आपण. इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. तसा कवळा दुधी भोपळा आणायचा छोटा, हा मला ह्यावेळेला मोठा मिळाला होता, पण तुम्ही छोटा दुधी भोपळा वापरायचा, त्याचे खूपच छान होतात. त्याला इथे आपण सोलाल्याने सोलून घ्यायचे, सगळं साल व्यवस्थित काढून घ्यायचे. हे मोदक खूपच छान होतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे साल काढून मी इथे किसून घेतलंय. हे बघा अशा प्रकारे किसून घ्यायचंय. हा सगळा दुधी भोपळा मी आता किसून घेणार आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे, गॅसवर मी कढई तापायला ठेवली होती. त्याच्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातले आणि त्याच्यात हा जो किस केला होता आपण तो किस घालायचा आहे. व्यवस्थित ह्या किसाला परतवून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती ह्याच पाण्यामध्ये त्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेत खजूर. तर खजुरामध्ये आपण सगळ्या बिया हाताने काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही ड्रायफ्रूटचा पण वापर करू शकता, ड्रायफ्रूटची पूड करून. इथे मी फक्त खजुराचा वापर केला आहे, शुगर फ्री मोदक करणार होती म्हणून. हे बघा इथे किस आपला वाफला आहे. इथे मी झाकण ठेवून वाफवून घेतलं होतं त्याला. तर साधारण एक किलोचा दुधी भोपळा होता. हे बघा अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो त्या पाण्यामध्येच आपण तो दुधी भोपळा शिजवून घेतला आहे. पण थोडंसं पाणी आहे त्याच्यात अजून, त्याची वाफ होऊन निघून जाई पण आपल्याला थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले पाऊण वाटी सुकं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट जे असतं त्याचा मी इथे वापर केला आहे. त्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. अर्धी छोटी वाटी म्हणजे साधारण ही पन्नास ग्रॅम मिल्क पावडर आहे. एक किलो दुधी भोपळ्याला पन्नास ग्रॅम एवढी मिल्क पावडर वापरलेली आहे. हे व्यवस्थित मिश्रण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. त्यानंतर ह्याच्या खजुराच्या बिया काढून घेतल्या होत्या, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून मी बारीक वाटून घेतले. हे थोडं थोडंच वाटायचं खजूर, कारण ते नंतर घट्ट होतं. हे बघा ह्याचा असं छान गोळा तयार झालेला आहे.
तर हाताला तूप लावायचं आहे आणि आपल्याला छोटे छोटे याचे बॉल्स करून घ्यायचे आहेत. आपला जेवढा साचा असेल त्या साच्याच्या साहाय्याने साईजचे आपण बॉल करून घ्यायचे आहेत. त्याच्या आतमध्ये ब भरेल एवढा असे छोटे छोटे बॉल मी करून घेतलेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा फ्रेंड्स. हे बघा, असे छोटे छोटे बॉल करून घेतलेत आपण. ह्याला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे ते हाताला चिकटत नाहीत. इथे आता मी साचा घेतलेला आहे. ह्या साच्याला आपण ग्रीस करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून तो मोदक पटकन निघेल. त्यानंतर बाहेरील आवरणासाठी मी इथे दुधी भोपळ्याचं जे मिश्रण बनवून घेतलं होतं तर ते आपण याच्यामध्ये साच्यामध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे हे साच्यामध्ये आपण भरायचं आहे. चारी बाजूनी व्यवस्थित हे दाबून द्यायचं आहे. हे असं पूर्णपणे आपण दाबून दिले आणि खजुराचा जो गोळा आपण बनवला आहे तो ह्याच्यात भरायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला त्याला बंद करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे याच्यात खजुराचा आपण गोळा भरला आहे. थोडासा प्रेस करायचा आतमध्ये आणि व्यवस्थित जे बाहेर आलेले सारण ते सगळं काढून घ्यायचं आहे. आणि मागणं आपण परत दुधी भोपळ्याचा किस जो आपण बनवून घेतलाय, हे शुगर फ्री मोदक असतात फ्रेंड्स, हे खूपच छान लागतात. ज्यांना पण डायबिटीस आहे ते सगळेजण हे ट्राय करू शकतात. फळभाज्यांपासून बनवलेले अतिशय सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. हे झटपट होतात आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागतात. तर ह्याच्यात मला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं होतं. शुगर फ्री मोदक हेल्दी आणि टेस्टी मोदक आहेत हे, खायला पण हे खूपच सुंदर लागतात. यामध्ये तुम्ही आतमध्ये ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि वरच्या सारा आवरणामध्ये तुम्ही याच्यामध्ये जर केशर किंवा वेलची जायफळ याचा ह्याच्या पुढचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून त्याला सुद्धा एक फ्लेवर येईल. हे बघा, अशा प्रकारे मी परत एक करून दाखवते. तर तुम्ही पण सगळ्यांनी करून बघा आणि शुगर फ्री मोदक तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर मी अजून एक शुगर फ्रीची रेसिपी टाकणार आहे, ती जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही तेही मला कमेंट करून कळवू शकता, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल. हे बघा, अशा प्रकारे साच्यामध्ये दाबून घ्यायचे. हे बघा किती सहजपणे मोदक निघतायत हे. ह्याच्यामध्ये आपण हवा तर कलरचा पण वापर करू शकतो, पण मी ह्याच्यात कोणताही कलर वापरला नव्हता. हेल्दी आणि टेस्टी असे मोदक केले होते. लहान मुलं जे फळभाज्या खात नाहीत ते सुद्धा अशा प्रकारे आपण जर त्यांना भाज्यांमधनं मोदक वगैरे काहीतरी वेगळा विशेष करून दिला पदार्थ तर ते नक्कीच आवडीने खातात. त्यासाठी मी हे पदार्थ केला होता. हे बघा, इथे मी वरून जे थोडासा ओलसर असतो तो मोदक, कारण का आपण दुधी भोपळ्याचा किस वापरला आहे तर थोडासा ओलसर असतो तो, तर त्यासाठी डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि त्याच्यामध्ये हे असं घोळवून घ्यायचे, व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे मोदक मी कोट करून घेतलेत, जेणेकरून ते थोडेसे ड्राय होतील. हे बघा, तुम्ही पण असे नक्कीच मोदक करून बघा, खूपच सुंदर लागतात.